राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता खऱ्या अर्थाने दिवाळी गोड झाली असं म्हणावं लागेल. मुख्यमंत्री साहेबांनी खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विमा आज अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली आहे. आज पहिल्या टप्प्यात सोळा जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी बावीस हजार रुपयांचा पीक विमा जमा होत असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मित्रांनो, दिवाळी आधीच पीक विमा वाटपाचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे पीक विमा वाटप न केल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. मात्र आज अखेर कोणत्याही प्रकारची समस्या नसून पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर अलगद वर्ग होत असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचा पहिला टप्पा सुरू करण्यात आला आहे याची माहिती देखील मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. बघा, सोळा जिल्ह्यांची यादी आज जाहीर करण्यात आलेली आहे. आपल्या राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत. त्यापैकी पहिल्या टप्प्यात फक्त सोळा जिल्ह्यांची यादी आज जाहीर करण्यात आली आहे. उर्वरित जिल्ह्यांची यादी पुढील आठ दिवसात जाहीर होणार असल्याची माहिती देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आज सकाळीच केंद्र सरकारकडून खरीप दोन हजार पंचवीसच्या पीक विम्याची रक्कम राज्य सरकारच्या तिजोरीत जमा झाली असून राज्य सरकारने अगदी तात्काळ ही रक्कम पीक विमा कंपन्यांच्या खात्यावर वितरित केली असून आता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून ही रक्कम पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मित्रांनो, पहिल्या टप्प्यात सोळा जिल्ह्यांमध्ये वाटप होणार असून यासाठी अठराशे पन्नास कोटी रुपये आज सोडले असून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत असल्याची माहिती देखील देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली आहे. मित्रांनो, ज्या सोळा जिल्ह्यात खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विमा वाटप सुरू आहे ते जिल्हे आपण या ठिकाणी पाहूया. बघा, यामध्ये लातूर, धाराशिव, बुलढाणा, नांदेड, परभणी, हिंगोली, सातारा, धुळे, नाशिक, कोल्हापूर, पुणे, अकोला, छत्रपती संभाजीनगर, रायगड, यवतमाळ आणि अमरावती या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विमा वाटप सुरू करण्यात आले आहे. धन्यवाद.